नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण वासुदेव बळवंतराव फडके यांच्याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. 4 नोव्हेंबर 1845 या दिवशी रायगड जिल्ह्यातील शिरढोण गावात जन्मलेल्या वासुदेवरावांचे आजोबा नजीकच्या कर्नाळा किल्ल्याचे शिलेदार होते. लहानपणी वासुदेवराव कुस्ती, घोडेस्वारी, तलवारबाजीचे शिक्षण घेऊन त्यात तरबेज झाले होते. माध्यमिक शिक्षण संपल्यानंतर ते पुण्याला आले आणि इंग्रज सरकारच्या सैन्यलेखा सेवेत भरती झाले. येथे असताना त्यांच्यावर महादेव गोविंद रानडे यांचा प्रभाव पडला. भारताच्या खालावलेल्या आर्थिक परिस्थितीचे कारण ब्रिटिशांचे धोरण होते असे त्यांच्या लक्षात आले. त्याचवेळी ते क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवींच्याही प्रभावात होते. वासुदेव बळवंत फडके यांनी रजेकरिता अर्ज दाखल केला होता, परंतु त्यांना त्यांच्या आईच्या आजारीपणात भेटू दिले नाही. आईचे निधन झाले. मग वासुदेवरावांनी इंग्रजांची नोकरी सोडली व त्यानंतर ब्रिटिश सरकारच्या धोरणाविरुद्ध जाहीर भाषणे देण्यास सुरुवात केली. इसवी सन 1879 नंतर फडके यांनी सशस्त्र कार्याला सुरुवात केली. मातंग, रामोशी, धनगर, कोळी आणि इतर अनेक समाजातील तरुणांना शस्त्रास्त्राचे प्रशिक्षण देऊन सैन्यात भरती केले आणि इंग्रजांविरुद्ध युद्धाची घोषणा केली. फडके यांनी दौलतराव नाईक यांच्या मदतीने लोणीजवळ धामारी गावाजवळ पहिला दरोडा टाकला. यामध्ये त्यांना फक्त 3000 रुपये मिळाले. वासुदेव बळवंत फडके हे दत्त उपासक होते. त्यांनी दत्त महात्म्य हा 7000 ओव्यांचा ग्रंथ लिहिला. तसेच वासुदेव बळवंत फडके हे स्वामी समर्थ महाराजांचे निस्सीम भक्त होते. 23 जुलै 1879 रोजी विजापूरजवळील देवर नावडगी या गावाच्या बाहेर एका बौद्ध विहारमध्ये गाढ झोपेत असताना त्यांना अटक करून पुण्याच्या तुरुंगात रवानगी केली. त्यांना आजीवन कारावासाची शिक्षा ठोठावण्यात आली. फडके यांना येमेन देशातील एडन येथे तुरुंगात पाठवण्यात आले. फडके यांचे शैक्षणिक कार्यही वाखाणण्याजोगे होते. त्यांनी पुण्यात महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली होती. इसवी सन 1873मध्ये त्यांनी स्वदेशी वस्तू वापरण्याची शपथ घेतली. वासुदेव बळवंत फडके यांनी पुण्यात स्वदेशी साबण कारखाना सुरू केला होता. त्यांनी पुण्यात इसवी सन 1874 साली पुणा नेटिव्ह इन्स्टिट्यूशन ही शाळा सुरू करून स्वदेशीचा पुरस्कार करण्याचा प्रयत्न केला. अशा या महान क्रांतिकारकाचा 17 फेब्रुवारी 1883 रोजी मृत्यू झाला. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.